मिरजेत 24 परमिट रूम बार बंद ठेवून आंदोलन, नूतनीकरण फी 15% वाढ आणि परमिट रूममधील मद्यविक्रीवर 10% व्हॅट टॅक्स रद्द करण्याची मागणी. शहरातील परमिट रूम बार व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर. विवेक गवळी. महाराष्ट्र शासनाने महापालिका क्षेत्रातील परमिट रूम धारकांना अनुज्ञाप्ती नूतनीकरण फीमध्ये भरमसाठ 15% वाढ आणि परमिट रूम धारकांना मद्य विक्रीवर व्हॅट टॅक्स 5% 10% केली असल्याने आज मिरज शहरातील 24 परमिट रूम बार धारकांनी हा व्यवसाय बंद ठेवून आंदोलन केले. ही भरमसाठ वाढ परमिट रूम व्यावसायिकांना आणि ग्राहकांनाही न परवडणारी आहे, ती त्वरित रद्द करावी अशी मागणी महाराष्ट्र शासनाकडे केली आहे. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर ही ड वर्ग महानगरपालिका बनलेली असल्याने लोकसंख्या आधारित फी वाढ करणे येथे योग्य होणार नाही, कारण SANGLIमध्ये कोणतेही पर्यटन स्थळ, धार्मिक स्थळ, मोठी बाजारपेठ नसल्याने येथे येणारे ग्राहक मर्यादित आहे. अशावेळी 3 शहरांची लोकसंख्येवर आधारित आकारण्यात आलेली आहे आणि याचा निषेध व्यक्त करण्यासाठी सकाळी 11 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सर्व परमिट रूम व्यवसाय बंद ठेवण्यात आले. शहरातील परमिट रूम धारकांना फीमध्ये भरमसाठ वाढ झाल्याने काही परमिट रूम बंद पडण्याच्या मार्गावर असल्याचं हॉटेल गुलमोहर डिलक्स परमिट रूमचे मालक आणि महाराष्ट्र राज्य खाद्यकीय विक्रेते संघटनेचे संचालक विवेक गवळी यांनी सांगितलं. महाराष्ट्र शासनाने तात्काळ हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
हां, नमस्कार. मी विवेक गवळी, महाराष्ट्र राज्य खाद्यपेय विक्रेते ह्या जी आमची असोसिएशन आहे त्याचा मी डायरेक्टर आहे आणि मी मिरज जे बार असोसिएशन आहे त्याचा अध्यक्ष आहे. आज जे आम्ही बंद केलेलं आहे साधारण 11 ते 5, हे सरकारनं जी आम्हाला 15% वाढीव फी केलेली आहे ती अन्यायकारक आहे आणि त्यात परत आणि व्हॅट जो आहे आमचा तो 10% केलेला आहे. मग आता हा 10% व्हॅट करून पण एक वर्ष झालेलं आहे, कारण हा फार अन्यायकारक आहे. आणि मिरज हे शहर आपण ह्यानं बघायला गेलो तर महापालिकेत जरी असलं तरी मिरजेची लोकसंख्या आणि व्यापार वगैरे हा फार वेगळा विषय पडतो आणि त्यामुळं इथल्या परमिट रूम धारकांना आज जर जी फी बघायला गेली आज तर आज रोजी 6,90,000 रुपये फी आहे. खरं ती फी फार म्हणजे मिरजेच्या मानानं फार जास्त फी आहे. त्यामुळं जे लहान लहान परमिट रूम आहेत किंवा जे आहेत त्यांना ही फी भरणं परवडत नाही आहे आणि परत 10% व्हॅट जो आहे ते भरणं परवडत नाही आहे. कारण कसं आहे, एखादं लहान परमिट रूम आहे समजा, त्यात फक्त 12 टेबल आहेत. जर ते 12 टेबलला बसणारा कस्टमर आणि ह्याचा जर विचार केला तर ते कसं होते की त्याप्रमाणे त्याची फी निघत नाही आहे. आज जर ती 7 लाख आपण फी धरली आणि बाकीची इतर खर्च व्हॅटचा किंवा ह्याचा जर धरला तर ते 10 लाखाच्या वर जाते आणि त्या मानानं जे रोजचे पैसे काढला पाहिजेत ज्या मानानं ते रोजचे पैसे आणि तो धंदा ह्याचं गणित बसत नाही आहे. त्यामुळं आमची शासनाला ही विनंती आहे की 10% व्हॅट आहे तो कमी करावा आणि ही जी दरवर्षी 10% किंवा 15% हे वाढ करतात लायसन फीची, ही त्यांनी कमी करावी अशी आमची विनंती आहे महाराष्ट्र शासनाला. मिरज हे शहर एक ऐतिहासिक शहर आहे आणि मिरज हे हॉस्पिटलकरता हब म्हणतो आपण त्यांना. हॉस्पिटलकरता बरेच लोक येतात, त्यामुळं कसं आहे आणि व्यापारी हब पण नाही आहे. त्यामुळं काय होतं की इथं जी येणारी लोकं आहेत बाहेर गावाहून ही येणारी, ती पहिलाच ते हॉस्पिटलची बिलं वगैरे हे करून वैतागलेली असतात. त्यामुळं कसं आहे की हा जो आहे मिरजेकरता तर फार अन्यायकारक हा निर्णय आहे. तर शासनाने याच्यावर जरा आमची बाजू घेऊन विचार करावा असं आमची एवढीच इच्छा आहे. मी माझं हे हॉटेल गुलमोहर डिलक्स जे आहे, जवळजवळ मी 20 वर्ष झालं परमिट रूम चालवत होतो. खरं ही सगळी फी आणि हे बघून मला जमत नाही, कारण मधले एक 2-3 वर्ष मी माझ्या स्वतःच्या खिशातले पैसे घालून बरेच शासनाचे टॅक्स वगैरे किंवा फी भरली. कारण आता मला हे परवडत नाही म्हणून मी मागच्या वर्षीपासून बंद केलेली आहे. आणि यावेळी अशी अवस्था आहे की मिरजेतले बरेच परमिट रूम बंद होतील. त्यामुळे शासनाने आमच्यावर अन्याय करू नये, परमिट रूम फी कमी करावी, हे टॅक्स जो आहे व्हॅट आहे तो कमी करावा, एवढीच आमची सदिच्छा आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.